हा रामकृष्ण हरी. मी आता आजिवलीच्या श्रीराम मंदिरामध्ये आहे आणि या ठिकाणी अ, उद्या एकोणीस फेब्रुवारी महाराष्ट्राचे आपलं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिवस म्हणजेच शिवजयंती आणि त्यानिमित्त आपल्या सोसायटीमध्ये चांगल्या पद्धतीचं नियोजन आहे. तर आमचे हे नंदकुमार माऊली त्यांच्या कामामध्ये व्यस्त आहे माऊली आणि हे स- संतोष माऊली पण आपल्या कामामध्ये आहे. आमचे पावडे साहेब पण आहे. खूप सगळी माणसं आपापल्या कामामध्ये आहे, नियोजनामध्ये आहे. खूप छान व्यवस्थित. उद्याची सगळी तयारी आहे. एक एकाच वाक्यात सांगा, साधारण दुपारी बारा नंतर आपले मुवमेंट चालू होईल, ते साधारण संध्याकाळपर्यंत.
नऊ वाजता.
हां, चालत चालत.
नऊ वाजता.
जगताप माऊली काहीतरी सांगतात. काय बोला माऊली?
नऊ वाजल्यापासून कार्यक्रम चालू होईल.
खूप धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
खूप छान. या ठिकाणी अनेक अ, सणांच्या बद्दल सगळे आपले पदाधिकारी कार्यक्षम असतात. सगळ्यांच्या सहवासानं आमचे हे संतोष माऊली आहेत.
नमस्कार.
यांनासुद्धा खूप छान. मलाच यांनी सांगितलं की आपलं नियोजन काहीतरी आहे, नक्की आहे.
आहे.
अ, वेशभूषा आहे मुलांची, छत्रपतीच्या माध्यमातून त्यांचं पेशकश आहे.
हो आहे.
कोणीतरी छत्रपतीचा रोल किंवा वेशभूषा केली असणार.
हो, मुलांनी केले.
आणि आपल्या अ, साधारण गोकुळ परिसरामधून पूर्ण त्यांची रॅली आहे.
रॅली हो.
खूप छान, धन्यवाद. आधी नमन साधू संताला. खूप छान, क्या बात आहे. ह्या ह्या माऊलीला फार मी स- सत्यम दंडवत देतो. खूप छान कष्टाळू माऊली आहे नंदू मला. खूप छान माऊली. रामकृष्ण. नाही नाही, खूप छान, फार सुंदर. तुझं नाव काय बाळा?
अर्णव.
सगळं नाव सांगायचं.
अर्णव नंदकुमार ढोके.
हा, असं आहे. हे पप्पाच्या हाताखाली असतो, म्हणजे सतत पप्पाच्या पावलावर पाऊल ठेवलं.